अज <laughs> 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 श्री स्वामी समर्थ सर्वांना आज शनिवार विशेष श्री स्वामी समर्थ महाराजांची लाईव्ह आरती डॉट साडेसहा वाजता चालू होईल तर सर्वांनी लाईव या आणि लाईव्ह आरतीचा लाभ घ्या तर सर्वांना श्री स्वामी समर्थ अलकाताई श्री स्वामी समर्थ तर उद्या सकाळी साडेआठ वाजता केंद्रामध्ये आपला रुद्राभिषेक होणार आहे तर मी लाईव्ह येणार आहे तर सर्वांना सांगा की उद्या सकाळी साडेआठ वाजता रुद्राभिषेक होणार आहे तर सर्वांनी लाईव्ह या उद्या सकाळी साडेआठ वाजता महाशिवरात्रीनिमित्त केंद्रामध्ये होणार आहे तर लाईव्ह पाहणाऱ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ सर्वांनी श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा आणि आरतीला लाईक करा आरतीची वेळ झालेली आहे आता महाराजांना धूप धीप दाखवण्यात येईल तर सर सर्वांनी शेवटपर्यंत आरतीमध्ये सहभागी राहावा सर्वांना श्री स्वामी समर्थ पूवा रूवा रति श्री गणपति ओंकार i'm better. i आता आता काय असं आणले ते आवडतं नाही ते, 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 ते सद्गुरु प्रार्थना श्री स्वामी समर्था महाराज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Free swamisa, see swamisa marta, Free Só mi Samatas, sua misa marca, Free Só mi Samata, Sisó Misa Marta, Sisó mi Samatas, sua misa marca, Sisómis Samatas, Swamisa Marta, Free Só mi Samatas, श्री स्वामि समर्थ स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थ स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामि समर्थ स्वामि समर्थ श्री स्वामि स्वामि समर्थ स्वामि समर्थि समर्थ श्री स्वामि समर्थ स्वामि समर्थि समर्थ स्वामि समर्थि समर्थ Sri Swami Samartha, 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 Sri Swami श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ शे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ से स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ शे स्वामी समर्थ श्रे स्वामी समर्थ शे स्वामी समर्थ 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 श्री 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 स्वामी समर्थ शे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Sri Swami Samartha, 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज जय भुनेश्वरी मंदिर समाज में दुआजन निकाल के पैसा है ओ भैंसिंग ने ओ भैंसिंग ने भुनेश्वरे हाँ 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 ओ भैंसिंग

So no, वह चिक्रतांट वंपिरां, काशिका पुरागि नात्युका रहर वंपलें, घुत्री वंप निदाये ऐcam, прशास्ता चारव इक्रहां, बर्ततततां संचितां सवत्त विक्रहां, हुनिग अपान्य मगेविजी नी नीघ नी काशिका पुरागि नात्युका रहर वंपलेंCping

गुरु गुरु लाईव्ह पाहणाऱ्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ आणि उद्या सग सकाळी महाशिवरात्रीनिमित्त केंद्रामध्ये रुद्राभिषेक होणार आहे तर सर्वांनी सकाळी आठच्या नंतर लाईव्ह या आणि रुद्राभिषेकाचा लाभ घ्या आणि जर कोणी लंग्यातला असेल तर ते सर्वांनी सकाळी आठ वाजता केंद्रामध्ये हजर राहावा उद्या आठच्या आरतीनंतर रुद्राभिषेक होणार आहे तर जर कोण चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल एकॉनला क्लिक करायला विसरू नका म्हणजे लाईव्ह आरतीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील तर सर्वांना श्री स्वामी समर्थ पुन्हा भेटून नवीन एका लाईव्ह आरतीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा शहरातलं हे केंद्र आहे आणि लाईव्ह पाहण्यापैकी जर कोणी निलंग्यातला असेल तर ते नक्की केंद्रामध्ये एकदा तरी आरतीला येत जावा दिवसामध्ये तीन आरत्या होतात एका तरी आरतीला हजर राहत जावा खूप प्रसन्न वाटतं तर पुन्हा भेटू नवीन एका लाईव्ह आरतीमध्ये श्रीस्वामी समर्थ सर्वांना लातूर जिल्हा निलंगा शहर